नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासोबत महेश मोहिते भा- भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आहेत. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की दोन मार्चला आगारदंडा ते सालाव रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमानिमित्त एकाच व्यासपीठावर सध्याचे विद्यमान खासदार सुनील तटकरे, आमदार महेंद्र शेठ दळवी आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते साहेब होते. मोहिते साहेब, त्यावेळेला त्या भाषणामध्ये ज्यावेळेला आमदारांनी त्यांचं भाषण केलं त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं की एकच वादा वगैरे धैर्यशील दादा वगैरे काही चालणार नाही, महायुतीतून ही सीट जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत ह्यांनाच जाईल. आणि अशा पद्धतीने त्यांनी भारतीय जनता पार्टीवर तुम्ही या व्यासपीठावर असताना टीका केली. तर तुम्ही युतीमध्ये आहात सध्या आणि युतीमध्ये असताना अशा पद्धतीने तुमच्या पार्टीची टीका करणं तुम्हाला कितपत योग्य वाटतंय?
खरं तर आतिशजी, तो कार्यक्रम काही राजकीय व्यासपीठ नव्हतं, राजकीय कार्यक्रम नव्हता. तो कार्यक्रम हा शासकीय कार्यक्रम होता. आदरणीय चव्हाण साहेब यांच्या यांच्या प्रयत्नाने, त्यांच्या खात्याच्या माध्यमातून त्यांनी स्वतः त्या ठिकाणी बत्तीस कोटी रुपयाचा निधी देऊन तो रस्ता जो आहे तो त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा तो होता. आणि प्रोटोकॉलनुसार मी माझं भाषण झाल्यानंतर त्यांनी भाषण केलं आणि नंतर मग आदरणीय तटकरे साहेबांनी भाषण केलं. ह्या सगळ्या सिक्वेन्स जर बघितल्या तर एखाद्या शासकीय कार्यक्रमामध्ये पॉलिटिकल भाष्य करणं चुकीचं आहे. आणि खरं तर आपण सगळे मित्रपक्षामध्ये आहोत, आपण महायुतीचे घटक आहोत आणि महायुतीचे सगळे घटक ज्यावेळेस व्यासपीठावर असतील त्यावेळेस एखादा घटक किंवा एखाद्या पक्षाच्या नाराजी ओढावून घेणं हे निश्चितपणाने चुकीचं आहे. त्याचं कुठेतरी आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे. कारण एक तर काय आहे की आपण सगळे महायुतीमध्ये आहोत, लोकसभेची निवडणूक तोंडावरती आहे आणि याच्यावरती मोठ्या नेत्यांच्या पातळीवरती चर्चा चालू आहे. त्याच्यामुळे कुठेही असं शासकीय कार्यक्रमामध्ये भाष्य होणं खरं खरं तर मी त्याबद्दल खूपच नाराजी व्यक्त करतो. आणि त्यांनी याच्या पुढे तरी या सगळ्या ज्या काही आहेत म्हणजे राजकीय जे काही पॅरामीटर्स आहेत किंवा राजकीय ज्या काही प्रोटोकॉल्स आहेत बोलण्याचे ते पाळले पाहिजे असं मला वाटतं.
पुढील प्रश्नाकडे आपण जाऊया. मोहिते साहेब, सध्या तुमचा एकच आमदार असताना अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीने रायगडच्या लोकसभेवर दावा करू नये असं विद्यमान आम आमदार महेंद्र दळवी यांचं मत आहे. परंतु आपण कालच बघितलं दोन दिवसापूर्वी त्यांचे शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते राजू साबळे यांनी सांगितलं की आमचे लोकसभा रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये तीन आमदार आहेत, त्याच्यामुळं निश्चितच आमचा ह्या जागेवर दावा आहे. आता त्या कार्यक्रमात त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की तुमचा एकच भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, तुम्ही दावा करू शकत नाही, बरोबर आहे. मग आता त्यांचेच कार्यकर्ते, त्यांचेच जिल्हा परिषद सदस्य वगैरे सांगतात की आमचा ह्याच्यावर अधिकार आहे. मग आता हे कितपत योग्य आहे? आता त्यांनी विचार नाही केला का बस तटकरे स्टँडिंग खासदार आहेत, त्याच्यामुळं शिवसेना शिंदे गटाच्या लोकांनी बोलू नये. आणि त्या बाबतीमध्ये राज्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी सावध प्रतिक्रिया दिलेली आहे, महायुतीमध्ये बसून वगैरे चर्चा होतील. त्याच्यामुळं सुनील तटकरेंना खुश करण्यासाठी ते अशा पद्धतीने बोलले, परंतु आता त्यांनीच त्यांच्या कार्यकर्त्यांना तोंडावर पाडल्यासारखं झालंय. ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला सांगतात की तुम्ही सीट मागू नका आणि त्यांचे कार्यकर्ते पण सीट मागतात खासदारकीसाठी.
खरं तर ही ही गोष्ट आता आमदार महेंद्र दळवी यांनी उदय सामंत यांच्याकडून शिकली पाहिजे की ज्यावेळेस आपण एका वेगळ्या स्तरावरती पोचतो त्यावेळेस आपलं आपल्या बोलण्यातनं किंवा आपल्या एकंदर वक्तव्यातून कोण नाराज होईल किंवा त्याचा काय परिणाम होईल याचा विचार निश्चितपणाने केला पाहिजे. आणि ज्यावेळेस एखादा कार्यकर्ता म्हणून आपली भूमिका मांडणं वेगळी गोष्ट आहे. आम्ही ज्यावेळेस आदरणीय धैर्यशील दादांची मागणी करत होतो त्यावेळेस ती कार्यकर्त्याची भूमिका होती. आमच्या नेत्यांनी असं कुठं म्हटलं नाही की धैर्यशील दादाच त्या ठिकाणी खासदार होतील. आपण बघितलं वेगवेगळ्या व्यासपीठावर चव्हाण साहेब व्यासपीठावर होते, त्यानंतर मग आमचे गोव्याचे मुख्यमंत्री आपले सावंत साहेब ते सुद्धा त्या ठिकाणी व्यासपीठावर होते, आमचे वेगवेगळे नेते व्यासपीठावर होते. अगदी कार्यकर्त्यांची भूमिका जी होती ती ऐकण्याचा प्रयत्न झाला, परंतु कुठेही असं जाहीर केलं नाही की धैर्यशील दादा हे त्या ठिकाणी उमेदवार असतील. ज्या वेळेस आपण एका वेगळ्या पदावरती पोहोचतो, आज ते आमदार आहेत, त्याच्यामुळे त्यांनी ती भूमिका जी आहे ती त्यांच्यापर्यंत कार्यकर्त्यांची भूमिका मांडणं ठीक आहे, परंतु त्या ठिकाणी वेगवेगळ्या स्तरावरती ज्या वेळेस आपल्या वरिष्ठ पातळीवरती निर्णय होणं बाकी आहे त्यावेळेस असं भाष्य टाळावं. निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो की लोकसभेचा उमेदवार भारतीय जनता पार्टी आदरणीय भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, आमचे वरिष्ठ नेते त्यांच्यापेक्षा असतील, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, हे सगळे मिळून जो काही निर्णय घेत घेतला जाईल तो निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सुद्धा त्या ठिकाणी तो स्वीकारेल. त्याच्यामुळे तो निर्णय होण्याच्या पूर्वी असं काही भाष्य करणं हे योग्य नाही. आता मला वाटतं की हे पाहणं अतिशय औत्सुक्याचं ठरेल की आपले राजू साबळे जे आहेत त्यांना कोणत्या प्रकारे महेंद्र दळवी त्या ठिकाणी कान त्यांचे टोचतायत ते.
<laughs> मी शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला मोहिते साहेब, खरं तर हा लोकसभेचा प्रश्न राहिला, याच्यामध्ये आमदारांचा जो मतदारसंघ आहे तो अलिबाग मूळ मतदारसंघ आहे. राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे हे आहेत. तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेला पालकमंत्री हटावसाठी सर्वात जास्त जर कोणी पुढाकार घेतला असेल तर तो महेंद्र दळवी साहेब होते. म्हणून तटकरेंना खुश करण्यासाठी येणाऱ्या ज्या पावसाळ्याच्या नंतर आगामी निवडणूक आहेत, समजा महायुतीमधून जर भाजप आणि शिवसेनेची युती झाली तर अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो नेता त्याची घराघरामध्ये रीच आहे. काल तू आपण पाहिलं की तुमचा एक कार्यक्रम इथे झाला कुर्डूस मतदारसंघामध्ये आवेटी इथे, त्यावेळेला तुम्ही गाव चलो अभियान भाजपच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळ्यांच्या घरीच गेलात आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय. तर असा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टीची राजापुरीची ती काही जेट्टी असेल तिचा तिचा आवाज उठवणे, आताच तुम्ही तीस लाख पिरांचे देऊळ ते आगल्याचे वाडी नानासाहेब धर्माधिकारी यांच्या घराकडे जाणार रस्ता त्याच्यासाठी निधी देणे, जे अजूनपर्यंत सध्याचे जे लोकप्रतिनिधी आहे आमदार महेंद्र दळवी त्यांना जमलेलं नाही आहे. महत्त्वाचे प्रश्न, उमटे धरणामध्ये तिथं उमटे धरण चढून पाणी नसताना तिथं चालत जाणे आणि तिथल्या समस्येसाठी जनतेला दाखवणे. तर अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला तटकरेंना खुश करण्यासाठी स्वतःच्या पायावर दगड मारून घेऊन येणाऱ्या आगामी ज्या निवडणुका विधानसभा ह्याच्यासाठी जर काही महेश मोहिते नाराज झाले याचा त्यांनी विचार केला की नाही केला, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, एक असं आहे की मी निश्चितपणाने त्या ठिकाणी मी व्यासपीठावर असताना किंवा आमचे सगळेच पदाधिकारी व्यासपीठावर होते आणि आमच्या नेत्यांबद्दल बोलणं हे थोडंसं खटकण्यासारखंच आहे. पण आगामी निवडणुकांच्या बाबतीत काय होईल हे आत्ता सांगता येत नाही. निश्चितपणाने आगामी ह्या लोकसभा निवडणुका होऊन जाऊ द्या, नंतर मग पाहूया काय होतं ते.
तर आपल्यासोबत महेश मोहिते साहेब होते. एकाच व्यासपीठावरून अशा पद्धतीने महायुतीमध्ये सर्व घटक पक्ष एकत्र असताना आमदार महेंद्र दळवी यांनी भाष्य करायला नव्हतं पाहिजे होतं. एक आमदार असताना आम्हाला भारतीय जनता पार्टीला खासदाराची सीट मागणे योग्य नाही आहे आणि त्यांच्याच आता राजू साबळे यांनी शिवसेना शिंदे गटाचे यांनी खासदारकीची सीट मागितलेली आहे आणि त्यांच्याच पक्षाने त्यांचे जे मंत्री आहेत उदय सामंत यांनीच त्यांच्या कार्यकर्त्याचे कान टोचलेले आहेत. त्याच्यामुळं कोणाला खुश करावं आणि कोणाला नाराज करावं ह्या बाबतीमध्ये योग्य विचार करून आपला पुढील आपण बॅटिंग कशा पद्धतीने करायची अशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांनी विचार करायला पाहिजे. नाहीतर कदाचित आम महेश मोहिते यांना नाराज करून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपण जर महेश मोहिते मार्फत जर क्लीन बोर्ड झालं तर परिस्थिती वाईट येईल, याचा त्यांनी विचार करायला पाहिजे. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.